नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार, अध्याय 35. सात्विक राजा आणि कर्माबाई. श्री गणेशाय नमहा. जगन्नाथपुरी येथे सात्विक नावाचा राजा राज्य करीत होता. त्याच्यावर श्रीकृष्णांची कृपादृष्टी होती. तो पूजेची वेळ साधून त्रिकाळ देवळात जात असे आणि प्रसाद म्हणून तुळशीपत्र घेऊन मग आपल्या कामाला लागत असे. नंदादीप, अन्नछत्र, सत्पात्री दान, श्रीहरींना पक्वान्नांचा नैवेद्य ही धर्मकार्ये तो नित्य आवडीने करत असे. एके दिवशी तो नेहमीप्रमाणे देवळात जाऊन बसला. प्रसाद येण्यास अजून अवकाश होता, म्हणून वेळ घालवण्यासाठी तो द्यूत खेळू लागला. त्या खेळात तो इतका रममाण झाला की पुजारी प्रसाद द्यायला आला तेव्हा त्याने उजव्या हाताऐवजी आपला डावा हात पुढे केला. ते विपरीत वाटून पुजारी प्रसाद न देताच परत गेला. द्यूत क्रीडा संपल्यावर राजाने लोकांना प्रसादाबद्दल विचारले. तेव्हा लोक म्हणाले, महाराज, प्रसाद मघाशीच वाटण्यात आला. तुम्ही खेळण्याच्या नादात डावा हात पुढे केला, म्हणून पुजाऱ्याने तुम्हाला प्रसाद दिला नाही. ते ऐकून राजाला वाईट वाटले. द्यूतापायी देवसेवेत अंतर पडले म्हणून तो हळहळला. हा प्रमाद त्याच्या डाव्या हातून घडला होता, म्हणून त्याने त्या हातालाच शिक्षा करण्याचे ठरवले. प्रासादात गेल्यावर तो प्रधानाला म्हणाला, माझ्या शयनकक्षात रात्रसमयी एक पिशाच येते आणि खिडकीतून आत हात घालते. ते पाहून मला भीती वाटते, म्हणून आज रात्री तुम्ही माझ्या शयनकक्षात लपून राहा आणि तो हात दिसताच तोडून टाका. त्याप्रमाणे रात्रीच्या वेळी प्रधान त्याच्या शयनगृहात लपून पहारा देऊ लागला. त्यावेळी योग्य संधी पाहून राजाने आपला हात खिडकीतून आत घातला आणि तो पिशाचाचा हात आहे असे समजून प्रधानाने तो तोडून टाकला.
काही वेळाने आपण प्रत्यक्ष राजाचाच हात तोडला आहे हे कळताच तो दुःखावेगाने शोक करू लागला. तेव्हा राजाने प्रधानाचे सांत्वन केले. राजा म्हणाला, यात तुमचा काहीही दोष नाही, कारण तुम्ही जे केले ते माझ्याच आज्ञेनुसार केले आहे. तो डावा हात माझा वैरी होता, म्हणून मी तो तोडला. ते ऐकून प्रधानाला धीर आला. त्यानंतर राजाने तो डावा हात पालखीत ठेवला आणि आपल्या सेवकांकरवी जगन्नाथांच्या महाद्वारी पाठवला. त्याने त्यांच्याकडे भगवंतासाठी असा निरोप दिला, हे रुक्मिणीपते, फासे खेळण्याची दुर्बुद्धी होऊन मी तुमच्या प्रसादाला मुकलो. त्याला कारणीभूत असलेला हा डावा हात तुमचा अपराधी आहे. याने तुमची पूजा केली नाही, संतांची सेवा केली नाही, म्हणून याला तुमच्याकडे पाठवत आहे. याला योग्य ती शिक्षा द्या. राजा आज्ञेप्रमाणे सेवकांनी तो हात महाद्वारी नेला आणि तो निरोप सर्वांसमक्ष प्रभूंना सांगितला. तेव्हा लोकांना मोठे नवल वाटले. धन्य धन्य तो राजा, धन्य धन्य त्याची ईश्वर भक्ती, असे म्हणून लोक राजाचा जय जयकार करू लागले. वैष्णवांनी त्या हाताला बुक्का व फुले वाहिली. तर काय आश्चर्य, त्या हातात आकस्मिक दवणा आला. तो त्यांनी बागेत लावला. तोपर्यंत राजाही देवदर्शनासाठी आला. आरती झाल्यावर पुजाऱ्याने त्याला प्रसाद दिला. तेव्हा त्यावेळीही अनवधानाने आपला थोटा हातच राजाने पुढे केला. तोच एक नवल घडले. श्रीकृष्णांच्या कृपाप्रसादाने तो हात पूर्ववत झाला. तो चमत्कार पाहून लोकांनी जगन्नाथांचा उदंड जय जयकार केला. कर्माबाई. याच जगन्नाथपुरीत कर्माबाई नावाच्या एक ब्राह्मणी राहत असत. त्या हरिभक्त होत्या. त्या गरोदर असताना दुर्दैवाने त्यांना वैधव्य आले. त्या आघातातून त्यांनी महत्प्रयासाने स्वतःला सावरले. यथावकाश त्यांनी एका पुत्राला जन्म दिला. मग तोच पुत्र त्यांच्या जगण्याचा आधार झाला. त्यांनी मोठ्या कष्टाने त्याला वाढवले. तो विवाहयोग्य झाल्यावर त्याचे लग्न लावून दिले. त्यालाही मुलगा झाला, पण नातवाचा जन्म होताच त्यांचा मुलगा मरण पावला.
त्यामुळे त्यांच्यावर दुःखांचा डोंगर कोसळला होता. पण त्या शोक करत बसल्या नाहीत. त्यांनी आपल्या विधवा सुनेला धीर दिला आणि नातवाकडे पाहून दिवस कंठू लागल्या. त्याला जीवापाड जपू लागल्या. पण हाय रे दुर्दैव, काही दिवसांनी तो नातूही काळाने ओढून नेला आणि त्यांच्या जगण्यातला अर्थच संपला. त्या अहोरात्र रडू लागल्या, आक्रोश करू लागल्या आणि दुःखरूप प्रपंचात लोटल्याबद्दल श्रीहरींना दूषणे देऊ लागल्या. एके दिवशी जगन्नाथांच्या यात्रेस आलेले काही साधूजन कर्माबाईंच्या घरी मुक्कामास राहिले होते. त्यांना चिंताग्रस्त पाहून आपुलकीने त्यांनी त्यांची चौकशी केली. तेव्हा आपली करुण कहाणी ऐकवताच यात्रेकरूंनाही वाईट वाटले. त्यांनी कर्माबाईंचे सांत्वन केले आणि विविध प्रकारे उपदेश करून त्यांना संसाराचे असारत्व पटवून दिले. मग गोपालकृष्णांची एक मूर्ती दिली व म्हणाले, बाई, आता सावध व्हा. या जगात या महाप्रभूंशिवाय अन्य कोणावरही विसंबू नका. हेच आपले आश्रयदाते व रक्षणकर्ते आहेत, म्हणून यांची सेवा करा. जसे प्रेम तुम्ही आपल्या मुला नातवावर करत होतात तसेच यांच्यावर करा. त्यायोगे तुमचे कल्याण होईल. ते ऐकून त्यांचे चित्त सुखावले. त्या त्यांना न्हाऊ माखू घालू लागल्या, भरवू लागल्या, पाळण्यात निजवू लागल्या आणि त्यांची दृष्टही काढू लागल्या. तो भक्तिभाव पाहून भगवान गोपालकृष्ण खरोखरच त्यांच्या घरी जेवू लागले. एके दिवशी काही अग्निहोत्री ब्राह्मण कर्माबाईंच्या घरी उतरले. त्यांनी त्यांना ओवळ्यानेच नैवेद्य दाखवताना पाहिले. तेव्हा ते अग्निहोत्री ब्राह्मण म्हणाले, बाई, ओवळ्याने दाखवलेला नैवेद्य देवांना आवडत नाही, म्हणून आधी स्नान करावे, मग देवपूजन करून नैवेद्य दाखवावा. ते निघून गेल्यावर कर्माबाई त्यांनी सांगितल्याप्रमाणे करू लागल्या. सकाळी उठणे, आन्हिके उरकणे, स्नान करणे, मग सोवळ्याने स्वयंपाक, त्यानंतर पूजा व शेवटी नैवेद्य.
अशी त्यांची दिनचर्या सुरू झाली. त्यामुळे त्यांच्या हातचे वेळेवर खाणाऱ्या गोपालकृष्णांची भुकेने मोठी पंचाईत होऊ लागली. तेव्हा ते पुजाऱ्याच्या स्वप्नात गेले व म्हणाले, त्या कर्मठ ब्राह्मणांनी कर्माबाईंच्या मनात विकल्प घातला आणि निघून गेले, पण त्यांच्या सोवळ्याने नैवेद्याला रोज उशीर होतो आहे, म्हणून तुम्हीच जाऊन त्यांना माझा निरोप सांगा. म्हणावे, शुद्ध चैतन्यरूप गोपाळकृष्णांना कर्माचे बंधन नाही, म्हणून सोवळे ओवळे पाहू नका, त्यांना वेळेवर खाऊ घाला. पुजाऱ्याने तो निरोप सांगितला. तेव्हा आपल्या कर्मकांडामुळे श्रीहरी भुकेले राहतात हे जाणून कर्माबाईंचे हृदय भरून आले. त्यांनी त्वरेने स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. तो श्रीहरी जगन्नाथांनी सर्वांसमक्ष खाल्ला. ते पाहून आनंदित झालेल्या भक्तजनांनी टाळ्या वाजवून भगवंताचा जय जयकार केला. त्या समयी जे अग्निहोत्रादी यज्ञयाग व कठोर तपाचरण करूनही येत नाहीत, ते महाप्रभू जगन्नाथ कर्माबाईंचे हातचे खातात. याचे त्या कर्मठ ब्राह्मणांनाही मोठे नवल वाटले. त्या क्षेत्रात आजही कर्माबाईंची खिचडी आल्याशिवाय भगवंतांना दुसरे नैवेद्य दाखवले जात नाहीत. अध्याय 35वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.